ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत मिशन चौक येथे बेकायदेशीर गॅस रिफिलिंग अड्ड्यावर पोलिसांचा छापा. पोलीस ॲक्शन मोडवर, पण पुरवठा अधिकारी झोपेत. मिरजेतील मिशन चौक येथे विनापरवाना सुरू असलेल्या गॅस रिफिलिंग करणाऱ्या अड्ड्यावर महात्मा गांधी पोलिसांनी छापा टाकला.
शंकर मुरलीधर जाधव, वय वर्ष 25, राहणार कैकाडी गल्ली, मिरज असे बेकायदेशीर गॅस रिफिलिंग करणाऱ्यांचं नाव आहे. पोलिसांना एका बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मिशन चौक येथील वेलनेस मेडिकल समोर बेकायदेशीर गॅस रिफिलिंग अड्डा आहे. त्यावर महात्मा गांधी पोलिसांनी छापा टाकला असता त्यांनी एक गॅसची टाकी, वजन काटा आणि मिशन असे साहित्य जप्त करून शंकर जाधव याला ताब्यात घेतलं. तर पोलीस हे आपल्याला ॲक्शन मोडवर दिसून येत आहेत, पण पुरवठा विभाग आणि अधिकारी मात्र झोपेच्या सोंगेत असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. पुढील तपास महात्मा गांधी पोलीस करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.